कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आयोजित केलेला संवाद मेळावा आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय दादा दिली की जवळजवळ अर्धा तासाच्या आसपास त्या ठिकाणी, तर तुमची सगळ्यांची माफी मागून निवेदकांनी ज्या ज्या मान्यवर व्यासपीठावरील मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत केले ते मान्यवर व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिंदे परिवारावरती प्रेम करणारे तुम्ही सगळे गावगावून आलेले वडीलधारी बंधू, तरुण सहकारी कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू, आज उद्याच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मला वाटतं लोकसभा झाली की त्याचं वारं सुरू झालेलं होतं. आणि अनेक कार्यकर्त्यांचा मला सूचना येत होत्या की 36 गावातला माढा तालुक्यातल्या गावाचा मेळावा या ठिकाणी मामा एखादा घेऊ आपण. आणि मग अनेक त्या सगळ्या मंडळींनी व्यासपीठावरच्या सांगितलं आणि आज तो आपण निश्चित केला आणि विस्तृतपणे संवाद आपला घडून यावा ह्या दृष्टीनं आपण मेळाव्याचं नियोजन केलं. आणि यासाठी तुम्ही सगळी मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. एक कामाचे दिवस आहेत, काढण्या चालू आहेत, काही पेरण्या चालू आहेत, ऊसाच्या लागणी चालू आहेत, केळीच्या हे चालू आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तर पावसाने सवड दिलेली आहे आणि तरीसुद्धा मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल शिंदे कुटुंबियाच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. या निमित्तानं बोलत असताना 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्या मंडळींनी 14ला पण भरभरून अशा पद्धतीची मदत केली, म्हणजे 14ला वेगळं केलं आणि 19ला वेगळं केलं असं काही नाही आहे, परंतु 19ला जी मतं तुम्ही सगळ्या मंडळींनी दिली, करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये 2014ला आपण गेलेलो होतो तिकडं लोकांचा आपला तेवढा संबंध नव्हता, गावं माहीत नव्हती, तरीसुद्धा तिथल्याही मंडळींनी आपल्याला भरभरून त्या ठिकाणी दिलं. जयवंत भाऊंना आपल्याला त्या ठिकाणी मदत केली, जयवंत भाऊंनीही पाठिंबा दिला आणि मागच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ तिथं 39,000 मतं करमाळा तालुक्यामध्ये आपल्याला मिळाली आणि इकडं 36 गावामध्ये जवळजवळ 41-42 हजाराच्या आसपास तुम्ही सगळ्या मंडळींनी मतं दिली. आणि ह्या दोन्हीच्या ह्याच्यावरती 36 गावाच्या 42,000 मताच्या रेट्यामुळं आपल्याला विधानसभेची संधी मिळाली. पण दुर्दैवानं काय झालं, मुसलमान व्हायला आणि रोजाचा महिना यायला गाठ पडती, त्या पद्धतीनं ही विधानसभा झाली. मी आमदार झालो आणि आयुष्यामध्ये कधी बघितली नाही. म्हणजे आता विनायकराव बापू असतील, दादा असतील, यांनी 50-50 वर्षाच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये अशी पंचवार्षिक कुठं बघायला मिळाली नाही. तुम्ही बघितलं असेल की सरकार स्थापन व्हायला 2-4 महिने, 2-3 महिने गेले आणि कसं तरी सरकार स्थापन झालं की कोविडसारखं संकट आलं. 2 वर्ष कोविडचं संकट आलं. राज्य शासन, केंद्र शासन, जगावरती संकट असल्यामुळं आर्थिक त्याचा इफेक्ट सगळ्या जगावरती झाला आणि जगावरती जसा आर्थिक इफेक्ट झाला तसा इथं आपल्या प्रपंचावरती होत गेला. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर जवळजवळ त्याच्यामध्ये 2 वर्षाच्या कालखंडमध्ये 24 महिने जवळजवळ आपले त्याच्यात गेले, 2-3 महिने सरकार स्थापन करण्यात गेले. आणि असं कुठंतरी कोविडच्या संकटातनं सरकार बाजूला पडलं, थोडा निधी टॅक्सच्या रूपानं गोळा व्हायला लागला की आहे महाविकास आघाडीचं सरकार पडलं. तुम्ही बघितलं की उद्धव साहेबांचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार झालं. म्हणजे त्यात पुन्हा आपण 9-10 महिने बाजूला गेलो. म्हणजे टोटल कालखंड मला जो मिळाला तो 22-23 महिन्याचा कालखंड साधारण मिळाला. परंतु सुदैवानं अजितदादांनी आपल्या मागं खंबीरपणे उभं राहायची जी भूमिका घेतली त्यामधून या तालुक्यामध्ये भरभरून असा आपल्याला निधी त्या ठिकाणी मिळाला आणि करमाळा तालुक्यामध्ये तर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निधी मिळाला की करमाळा तालुक्यातले जे 20-20 वर्षाचे प्रश्न होते ते प्रश्न सुटण्यासाठी मदत झाली. तशीच 36 गावामध्ये आपल्याला भरभरून अशा प्रकारची मदत झाली. मगाशी बापूसाहेबांनी, समीरभाईंनी सांगितल्याप्रमाणे कुर्डवाडी शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला विकासाला पैसे मिळाले आणि आता शेवट कुर्डवाडीचं कामच राहिलेलं नाही. आज जर आता 5-25 कोटी रुपये द्यायचं म्हणलं तर काम शिल्लक नाही अशी परिस्थिती तिथं दिसते. आता फक्त राहिलं आपलं काम की बारशे आणि ह्याचा इको कमी करता येतोय का, ते मध्येच आवाज येतो.
तर आता फक्त आपल्याला बार्शी आणि कुर्डुवाडी वॉटर सप्लाय एकत्र होती आपली. बार्शी आणि कुर्डुवाडी वॉटर सप्लाय एकत्र होती, त्यामधून आता बार्शी बाजूला झाली आणि कुर्डुवाडी एक आपली तशीच राहिलेली होती. आणि तोही प्रस्ताव आपण त्या ठिकाणी तयार केला, त्याचा DPR तयार केलेला आहे. आज बापूसाहेब त्या ठिकाणी आज बहुतेक मिटिंग लागलेली आहे किंवा उद्या तिथं मिटिंग लागते मागच्या, आज किंवा उद्या बहुतेक तोही प्रस्ताव जवळजवळ 118 कोटीचा तो प्रस्ताव होता. TS माझ्या माहितीप्रमाणे 103 कोटीच्या आसपास काहीतरी मिळालेला आहे आणि आज किंवा उद्या लागलेल्या बैठकीमध्ये तो 100% आपला प्रस्ताव कुर्डुवाडी नगरपालिकेचा पाणी पुरवठ्याचा होऊन जाईल. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडं 36 गावामध्ये 25-15चे पैसे असतील, वैद्यकीय सुविधामध्ये ट्रामा केअर सेंटर असेल त्याला आपल्याला चांगले पैसे मिळाले, त्यानंतर समाज कल्याणच्या अंतर्गत मिळाले, DPDCचे पैसे मिळाले. मगाशी बापूंनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याला आपण प्रत्येकी जवळजवळ 40, 50, 60 लाख रुपये त्या ठिकाणी देऊन सगळ्या महापुरुषाच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण करतोय. या अशा वेगवेगळ्या योजनेमध्ये जवळजवळ 36 गावाला सुद्धा नाही म्हणलं तर 300-350 कोटी आपण सगळ्या ह्याच्यामध्ये DPDC असेल, राज्य शासन असेल, विकासाचे देऊ शकलो. आता 36 गावातली महत्त्वाची आपली कामं बेंदवाड्यात पाणी सोडणं होतं, त्याचाही पाठपुरा आपला सातत्यानं आपण केला. बेंदवाड्याच्या पाण्यासाठी आपण शासनाकडनं सर्वेची ऑर्डर करून घेतली, त्याचं टेंडर काढलं, ते सर्वे पूर्ण केले आणि मागच्या एक 3-4 महिन्यापूर्वी त्याला आपण मंजुरी घेतली. मंजुरी घेऊन त्याचा आता आपण काय केला की सीनामाडामध्ये समावेश केला. आता हे सीनामाडाचा तृतीय <clears throat> सुधारित प्रशासकीय अहवालामध्ये त्याचा समावेश झाला. आता हा रेग्युलर अहवाल आहे, म्हणजे त्याला काही वेगळा आता कोणाला आपल्याला काय परवानगी मागायची गरज नाही. हा अहवाल आता शासनाकडे जातो, त्याला फक्त कमिटी आहेत वेगवेगळ्या आणि त्या कमिट्यामधून हा सुधारित प्रशासकीय मान्यतेचा अहवाल व्याघ्र उपसमिती म्हणून राहते, त्या समितीकडे तो अहवाल जातो आणि एकदा त्या समितीकडे तो अहवाल गेला की राहिलेली सीनामाडाची कामं प्लस आपण सीना बोगद्यासाठी जी पिंपळनेरवरून उपसा सिंचन त्याच्यामध्ये दाखवली आणि ती उपसा सिंचन हा सगळ्याचा समावेश ह्याच्यामध्ये आपण केलेला आहे. आणि ह्या नंतर डायरेक्ट आपल्याला टेंडरलाच जावं लागणार आहे, त्यामुळं त्याही कामामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं, आता बेंदवाड्याच्या बाबतीत आपण त्या योजनेतनं साधारणतः कुर्डूपर्यंतचे बंधारे, त्याच्या खालचे बंधारे आपण भरून घेऊ शकतोय, पण कुर्डूच्या वरती अजून ढवळच आहे, भोगेवाडे आहे, तो भाग तसाच राहतोय. इकडं खालच्या बाजूला तडवळ्याचा भाग आहे. ही जी राहिलेली कामं आहेत तर ती सुद्धा भविष्यकाळामध्ये आपल्याला भोगेवाडीला सुद्धा ह्याच्यामधून 100% काही ना काही मार्ग काढून घ्यावा लागेल. आणि कुर्डूपासून भोगेवाडीपर्यंतचा जो बेंदवाडा आहे तर त्याचा सुद्धा प्रश्न भविष्यकाळामध्ये आपण सोडवायचा. आणि ही राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांनाच एक चांगल्या पद्धतीची जशी आत्तापर्यंत साथ दिली तशीच त्या पद्धतीनं साथ द्यावी लागेल. या निमित्तानं बोलत असताना आज करमाळा तालुक्यामध्ये काही मंडळी सांगतेत, तिथली आमचे विरोधक सांगतात की 36 गावात लय बिघडलंय म्हणून अपप्रचार करत बसते. पण करमाळा तालुक्यामध्ये मी आपल्याला नम्रपणे सांगेल की करमाळा तालुक्यामध्ये 118 गावामध्ये एकही गाव असं नाही की गेल्या मतामध्ये 10 मताचा तिथं मायनस आपण गेलेलो असेल, पण त्याच्यापेक्षा झालेली वाढ किती आहे सांगतो, दोनच उदाहरणं सांगतो तुम्हाला. करमाळा तालुक्यात निवडणुकीत मला गावात न येऊन देणारी दोन गावं होती, एक राजुरी आणि दुसरं पारेवाडी. म्हणजे गावात जाताच आलं नाही मला. आणि दोन्ही निवडणुकीला त्या गावामध्ये किती मतं आहेत मला, 40 मतं, 150 मतं, अशा काहीतरी मतं आहेत. आज तिथला कार्यक्रम काल झाला. आता त्यांना तोंडाने विचारा की किती मतं पडतील तिथं आता.
हॅलो मित्रांनो, 2014ला ज्या टायमाला मामासाहेब उभा होते त्या टायमाला राजुरीत मामांना येऊन सुद्धा देण्याची भूमिका नव्हती गावांची. आणि माझं नाव आप्पासाहेब निरगुडे, अख्खं गाव म्हणायचं हे आप्या कुठं नादी लागलाय त्या मामाच्या ना, मामा ओळखीचा आणि पाळखीचा. आजची परिस्थिती सांगतो, 2014ला 154 मतदान होतं गावातनं आणि 2019ला 260 झालं. मित्रांनो, 2024ला आमच्या राजुरी गावातनं 1500 मतदान दिल्याशिवाय आम्ही मागं राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
म्हणजे तिथं आपल्याला गेल्या वेळेस तुम्हालाही आठवत असेल, दादाचा निकाल आपला किती वाजता लागला, 11लाच सुरू झाला तो, पण माझ्या निकालामुळं आपल्याला थांबावं लागलं गुलालाला 5 वाजेपर्यंत.
एका राऊंडला तर तुम्ही बघितलं 8,500 मताचा लीड आलता. दादाने मला 4 फोन केलेला, का असला कुठं लीड असतो काय आणि कसं निवडून यायचं म्हणून. मी म्हणलं येतंय येतंय, काय काय करू नका म्हणलं. लगा म्हणले लीड कसा वाढत चाललाय, म्हणलं त्यांनी लोकांनी मतं दिलेत ना त्यांना, त्याचाच लीड आहे ना. आपलं बी सुरू झाल्यावर आपल्याला दिलेलं बी कळलंच ना पुढं जाऊन. आता ती 23 गाव आहेत की ज्याच्यामध्ये 8,000-8,500 हजाराचा लीड आपल्यावरती पडला होता आणि ती 23 गाव आहेत 3% ते 9% मतं आपल्याला आहेत फक्त. साधी साधी उदाहरणं सांगतो मी तुम्हाला. मग त्यात आता ते देवळाली असेल, झरे असेल, ही सांगितलेली गावं असतील. आता तिथं आपण बराबरीत चालतो. म्हणजे आजची कंडिशन आहे की आपण 10-5 म्हणजे 100-500 मताचा लीड घेऊ किंवा आबा 100-500 मताचा लीड घेते. म्हणजे एकंदरीत तिथली परिस्थिती बघितली आपण, सातत्यानं लोकांना तिथं विश्वास दिला. हे असं काही समजायचं कारण नाही की आता बाबा तिथं काय आपण फार हे राहील अशी परिस्थिती वाटत नाही आहे म्हणजे. आणि त्या दृष्टीनं कोणी काही अफवा सोडल्या तरी तिकडची लोकं पण विश्वास ठेवतच नाही आहेत. तसं तिकडच्या कुठल्या अफवेवरती तर तुम्ही आता बघितलंयच की तिथं त्यावेळेस काहीच नसताना तुम्ही माझ्याबरोबर त्यावेळेस राहिला आहे. आता तर बऱ्यापैकी तिथं आपण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकीयदृष्ट्या स्टँड झालेलो आहोत, हे या निमित्तानं आपल्याला सांगतो. आपण शिंदे कुटुंबियावरती गेले अनेक वर्ष सातत्यानं मनापासून प्रेम करता, आम्ही त्याला पात्र राहून काम करायचा प्रयत्न करतो. आणि याही निवडणुकीनंतर एवढाच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो की जे कैलासवासी भाऊंच्यापासूनचे जे संस्कार आहेत आपल्यावरती ते कधी आपण चुकीच्या पद्धतीनं आदरणीय दादा असतील, मी असेल किंवा आमची पुढची पिढी असेल, तर राजकारणात कधी एखाद्याचं भलं करायला उशीर लागेल पण वाईट करायची भूमिका कोणीच शिंदे कुटुंबियानं कधीही घेतलेली नाही आहे. एक विश्वासाचं, विकासाचं आणि प्रेमाचं राजकारण करायची जी पद्धत आहे आपली, तशाच पद्धतीनं पुढच्या 24च्या निवडणुकीमध्ये आपण संधी द्या. बाकी विकासाच्या बाबतीत मी कुठेही कमी पडणार नाही एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.